हो. हो. ए काल्या, जेवण बनव.
काय रे, तुझा पाय दुखतो? हा, काकू कुठे गेले? काकू, काकू कुठे आहे? काकू तसं त्याला खोकून दाखव रे.
आ?
खोकून दाखव, खोकून दाखव फक्त त्याला.
थांब ना, मी त्याला दाखवतो. घाबरला होता काल्या.
काय रे परतू कुठे? काका कुठे आहे? काका?
घाबरला आता त्या मी ट्रकाली मारली तर घाबरला.
काका कुठे आहे? काका?
अरे काल्या, बोलतोस तर बोलशी तेव्हा मी नाही बोललास तर मी धडकाली मारीन डायरेक्ट, तू जाशील. घाबरला परत हो आता.
परतू कुठे गेले? परतू ना तनू कुठे आहे? तनू, काय रे, तनू कुठे आहे? तनू, तनू कुठे आहे? तनू, तनू.
तर बाबा.
सगळा दे. परतू कुठे आहे? परतू मध्येच बोला घेतो, मध्येच बंद पडत.
बाय.
तर बघ, बंद केला व्हिडिओ का बोला घेतो. परतू कुठे आहे? परतू, काय रे? उडवलं काय रे?
सकाळला तुमच्या घरी आहे.
जास्त उड नाही. परतू कुठे आहे? परतू, काय रे, परतू कुठे आहे? काय दाखवतो ना लगेच. परतू कुठे? माझी चप्पल आवडली का? काय रे, चप्पल आहे ती माझी, तुला आवडली?
हो.
हो, आवडली.
हो.
तुला पाहिजे?
हा.
तुला चप्पल पाहिजे माझी? पाहिजे का? अरे.
<laughs> तू टोमकतोस.
असं हुशार काल्या.
तू हुशार आहेस ना? हुशार आहेस ना तू पक्का?
आणि वेळा बनत आला.
पागल झालास काय?
पागल पागल.
बाबू, तुझं काम काय कर. काय, तुमचा कालू कुठे आहे? कालू कोण आहे कालू? किडं मुंग्या पण खात ना रे. तुमच्या घरी येऊ का आम्ही? चालला घरी तू आता. चल, तिकडे जाऊ बाबा, त्याला बघत बघत. चल, आपले पुढं ये. नाही, कुठे गेला तुमच्या पोरी बिरी?
बाबा, बिस्किट.
हॅलो.
काल्या, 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 काय करतो काल्या?
इकडे पाणी पिला, पाणी पाहिजे, पाणी पाहिजे.
काल्या, पाणी पितो काल्या?
हे काल्या, हॅलो, काय करतोस?
काल्या, नाश्ता केला तुम्ही काल्या?
पाणी पाहिजे तुला? खाऊ पाहिजे? खाऊ पाहिजे का खाऊ?
काल्या.
काल्या.
ए काल्या.
ये इकडे, इकडे.
काल्या.
ये. चावतोस अरे.
चावतो काल्या ना काल्या?
अरे, चावू नको. पाणी पिलास? पाणी पाहिजे तुला?
काल्या.
काय रे?
काल्या, पाणी पितो का काल्या?
हॅलो, ए काल्या, ये इकडे. पाणी पाहिजे तुला?
काल्या.
पाणी पाहिजे? हा, खाऊ पाहिजे खाऊ? काय रे?
काल्या, इकडे.
काल्या, इकडे, इकडे. हे घे, खाऊ पाहिजे, धर. ये काल्या, बोलत नाही.
काल्या, खाऊ पाहिजे का तुला? खाऊ घे, घे खाऊ घे, घे ना.
काल्या बाबा कुठे आहेत? काल्या, अ काल्या.
अरे तनू कुठे आहे?
काल्या. काल्या, तनू कुठे आहे?
अरे तनू कुठे आहे? तनू.
काल्या.
ए, इकडे ये ना.
काल्या इकडे.
चल, येतो फिरायला.
काल्या, बाजारात चल आपल्या बाजारात.
गारगावला येतो, गारगावला.
काल्या, आज मूडमध्ये नाही तेवढा.
गारगावला येतो का? ये ये ये, घे खाऊ घे. पाहिजे खाऊ? घे, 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 घे.
काल्या.
घे ना. चल.
<laughs> टोचा मारायला तो.
येतो फिरायला.
काल्या, चल फिरायला.
चल येतो, आम्ही चाललोय, आम्ही जातो.
काल्या, जाऊ आम्ही. काल्या.
ए काल्या.
काल्या इकडे. काल्या, काल्या, काल्या इकडे.
चल, तो मूडमध्ये नाही ना.
मूडमध्ये नाही तो.
ए काल्या.
काल्या.
चल.
काल्या, नाश्ता केला का तुम्ही? अ काल्या.
चालेल, हो. पक्का त्यांनी डिसाईडच केलं, बोलायचं नाही.
हा.
चल. ए काल्या, चल इथं. हा बोलत नाही, त्याला राग आलाय.
<laughs>
अरे राग आला.
काल्या.
एक.